फाशी द्या, फाशी द्या.
या निर्दयी हत्येचा एकच न्याय.
फाशी द्या, फाशी द्या.
या निर्दय हत्येचा एकच न्याय.
फाशी द्या, फाशी द्या.
गुन्हेगाराला शिक्षा हवी, वाल्मिक कराडला फाशी
हवी.
फाशी, फाशी द्या. वाल्मिक कराडला शिक्षा हवी.
फाशी द्या, फाशी द्या.
हत्या केलेल्या निर्दोष दिशेला फाशी द्या.
फाशी द्या, फाशी द्या.
संतोष देशमुख यांच्या कुटुंबाला न्याय मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
संतोष देशमुख यांच्या कुटुंबाला न्याय मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
सर्व कांदिवली विधानसभेच्या
महाराष्ट्रामध्ये अशी दुर्दैवी हत्या कोणी केली नाही. ज्याप्रमाणे वाल्मिक कराडने देशमुख देशमुख कुटुंबाला जे सरपंच आहे त्याची निर्घृणपणे हत्या करून त्यांच्यावर ज्यावेळेस त्यांनी पाणी मागितलं त्याच्यावरती त्यांनी सर्वांनी लघुशंका केली आणि अशा प्रकारे त्याच्या शरीराच्या एक एक भागाला अक्षरशः निर्घृणपणे त्याची हत्या केली. आणि धनंजय मुंडे अशा माणसाला पाळतोय आज. खरोखर आपल्याला या माणसाला भर चौकामध्ये वाल्मिक कराडला फाशी द्यायला पाहिजे अशी आपल्या पूर्ण महाराष्ट्र आणि आमच्या माता बहिणीची मागणी आहे.
ज्या प्रकारे धनंजय मुंडेंच्या जवळचा मानलं जातात, मात्र त्यांना कुठे वाचवण्याचा प्रयत्न दिसून येतात का?
खरोखर अक्षरशः आपल्याला माहीत आहे, पूर्ण महाराष्ट्रात बीड जिल्ह्यामध्ये ज्यावेळेस मुंडे साहेबांनी त्याला पाळलं होतं, त्याचा पैशाचा व्यवहार, त्याचा जमिनीचा व्यवहार, त्याचे दोन नंबरचे प्रकार सगळा हा वाल्मिक कराड पाहत होता. आणि आता यावेळी मुंडे साहेबांना माहीत असताना देखील त्याला पाठीशी घालून पूर्ण वाचवण्याचा प्रयत्न केला. तरी पण आज मुंबई पोलीस, पूर्ण महाराष्ट्र police, C I D, C B I यांनी खरोखर न्याय देऊन देशमुख कुटुंबाला आज न्याय दिलाय आणि त्यासाठी त्याला फाशी द्यावं अशा पूर्ण आपल्या महाराष्ट्राच्या आमच्या कांदिवलीवासियांची मागणी आहे.
काय सांगाल, ज्या ह्या याच्या पूर्ण हत्येच्या मागे सूत्रधार कोण होता असं देखील सांगण्यात येतं, काय सांगाल?
ही राजकीय लोकच आहे ना या सूत्राच्या मागे होती. जे दोन नंबरचे यांचे प्रकार होते, रेतीचा व्यवसाय असू दे, जमिनीचा व्यवसाय व्यवसाय असू दे, त्याच्यातून ही हत्या घडली. आणि बीड जिल्ह्यामध्ये देशमुख कुटुंबाला खरोखर आज ते दोन महिन्यापासून रोडवर बसलेलं कुटुंब आहे आणि त्याला न्याय मिळण्यासाठी त्या लोकांनी जो संघर्ष केला आणि महाराष्ट्राच्या जनतेने त्याला प्रतिसाद दिला, त्यामुळं आज मुंडे साहेबांना राजीनामा द्यावा लागला. आणि राजीनामा नाही, त्यांचे आमदारकीही रद्द करावी आणि खरोखर त्यांना ते शिक्षा पात्र गुन्हेगार ठरवावी ही देखील आमची मागणी आहे.